नमस्कार, माझं नाव निलेश बापू सोनवणे. मी एक दिव्यांग व्यक्ती असून आमरण उपोषण हे याच्यासाठी बसलेलो आहे आणि आजचा या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. हे उपोषण करण्याचं माझं जे कार्य आहे, हेतू तो अतिक्रमण काढण्यात यावं, काढ काढण्यात यावं बा, यासाठी मी इथं उपोषण करण्यात बसलेलो आहे.
हटवायला का हटवणार?
जर मला या उपोषणात या उपोषणात जर मला न्याय मिळत नसेल किंवा कदाचित ग्रामपंचायत सरपंच आणि ग्रामसेवक हे अतिक्रमण काढण्यास टाळाटाळ का करतायत, हे अतिक्रमण सदर रस्त्यावरती आढळून दिसून येते आणि यांनी त्या अतिक्रमणधारकाला नोटीसही बजावली, परंतु तरीही हे अतिक्रमण काढण्यात आलेलं नाही अजून. जर अजून दोन दिवस अजून येणाऱ्या काही तासात मला जर कधी या अतिक्रमणाबद्दल काही न्याय मिळाला नाही तर मी स्वतः निलेश बापू सोनवणे ग्रामपालिका चंदनपुरी समोर आत्मदहन करेल. आज पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिवस आहे, एकोणऐंशीवा स्वतंत्र दिवस आहे. आज देशाला आज स्वतंत्र मिळालं मिळालेलं आहे, परंतु मला कद मला मला स्वतःला अजून काही स्वतंत्र मिळालं नाही.
मला याच्यात न्याय नाही मिळाला.
तर मी स्वतः हा निर्णय घेतोय की मी ग्रामपंचायतीसमोर आत्मदहन करेल येणाऱ्या काही तासात.
अ, अतिक्रमण रस्त्यावर आहे का?
अतिक्रमण रस्त्यावरती आहे, रस्ता अडवलेला आहे आणि तो रस्ता सिटी सर्व्हिस आहे.
रस्ता अडवला आहे बा असं.
तो रस्ता येणाऱ्या काळात खंडोबा महाराजांची पालखी जाते, तिथून आपल्याला त्या बँड काढता येतील किंवा किंवा एखादी महिला गर्भवती राहिली, तिला जर कधी मालेगाव दवाखान्यात आणण्यासाठी आपल्याला तिथून ॲम्ब्युलन्स वगैरे जाणार नाही, त्यासाठी तो रस्ता उपयोगी पडणार आहे.
आमनाच आणखी स्वतः गाडी जाते.
आणि अग्निशामक गाडी जाणार नाही, कोणाच्या एखाद्या गरिबाच्या घराला आग लावली किंवा काही झालं, काही दुर्घटना झाली, त्यासाठी त्या रस्त्याची खूप गरज आहे. आणि यांनी ते अतिक्रमण टाळाटाळ करण्याचा प्रयत्न करते काढण्यासाठी. तरी मी काही तासात जर मला न्याय न्याय नाही मिळाला तर मी स्वतः निलेश बापू सोनवणे ग्रामपंचायतीसमोर आत्मदहन करेल.
थांबा थोडं, तुम्ही उपोषण बसेल आम्ही थांबा म्हटलं थोडं, तुम्ही ते काही नाही राहणार.